आभार मानले. तसंच काचेच्या टेबलवर न ठेवता ही मूर्ती सुरक्षित ठिकाणी ठेवण्याची विनंती केली. मात्र याच व्हिडिओला एडिट करत भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिवरायांचा अवमान झाल्याची आवई उठवली. प्रत्यक्षात खरा व्हिडिओ समोर आल्यानंतर सर्वांसमोर ही परिस्थिती आली. खरं पाहिलं तर 4च दिवसांपूर्वी नरेंद्र मोदींच्या सभेत देखील असाच प्रकार घडला होता. ही बाब लक्षात घेऊन देखील काँग्रेस पक्षानं याबाबत कुठलंही राजकारण केलं नाही. पण नेहमीच शिवरायांच्या नावावर राजकारण करण्याची सवय लागलेल्या भाजपनं याही वेळेस असाच घाणेरडा प्रकार करत शिवप्रेमींना भडकवण्याचा प्रकार केला. प्रत्यक्षात छत्रपती शिवरायांच्या अरबी समुद्रातल्या स्मारकाचं भूमिपूजन मोदींच्या हस्ते झालं, त्याचं पुढे काय झालं हे भाजपला आजही सांगता येत नाहीये. मराठा समाजाला गेल्या 10 वर्षांपासून आरक्षणासाठी भाजप झुलवत ठेवतं, त्याचं पुढे